नमस्कार. 8 तारखेला अहिल्यानगर येथे सैनिक समाज पार्टीची मोठी मीटिंग होणार आहे, बैठक होणार आहे. या बैठकीचं निमंत्रण आमचे जिल्हा अध्यक्ष भाऊसाहेब भुजबळ साहेबांनी पाठवलेलं आहे आणि सूचना तुकाराम डफळ यांनी केलेली आहे. त्यामुळे अहिल्यानगरमध्ये होणारी बैठक असल्याने अहिल्यानगरमधील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं नियोजन एकदम आयोजन नियोजन प्लॅन फिक्स केला आहे. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी शिवाजी वेताळ यांनी जबाबदारी स्वीकारलेली आहे आणि ते जिल्हा परिषदेच्या किती जागा असतील, पंचायत समितीच्या किती जागा असतील याचं सर्व नियोजनचा बायोडाटा हा मीटिंगमध्ये ठेवणार आहे. तसंच अहमदनगर शहरातील, अहिल्यानगर शहरातील महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा 68 नगरसेवक पदाच्या जागा आहेत. त्याचं नियोजनबद्ध कार्यक्रम रावसाहेब काळे यांनी स्वीकारलेला आहे. ते 68ची 68 नावाची यादी जाहीर करणार आहेत आणि त्याची यादी श्री तुकाराम डफळ यांच्याकडे सुपूर्द करण्यात येणार आहे. अशाच प्रकारे ज्या प्रकारे अहिल्यानगर शहरातला जिल्ह्याचा गोषवारा आढावा आणि नियोजन केलं आहे, त्याप्रमाणे महाराष्ट्रातील तमाम सैनिक समाज पार्टीचे जिल्हाध्यक्ष, जबाबदार नागरिक हे आपापल्या जिल्ह्यातला प्लॅन त्या दिवशी तुकाराम डफळ यांच्याकडे सादर करणार आहेत. त्यामुळे महत्त्वाची मीटिंग होणार आहे. अहिल्यानगर येथे होणारी बैठक ही नियोजनबद्ध कार्यक्रम होणार आहे आणि या कार्यक्रमामुळेच महाराष्ट्रातील तमाम स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सैनिक समाज पार्टीचा झेंडा फडकवला जाणार आहे. कारण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये केलेलं हे प्लॅनिंगचं काम हेच सैनिक समाज पार्टीला थेट महाराष्ट्रामध्ये सैनिक समाज पार्टीचे सरकार म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजाच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करणारं सरकार आणण्याचा पाया भक्कम करायचा आहे. म्हणून आम्ही जोरसे कामाला लागलेलो आहोत आणि सैनिक समाज पार्टीचा झेंडा संपूर्ण महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या यावर झेंडा फडकवल्या जाणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम सज्जन नागरिकांनी या मीटिंगकडे लक्ष दिलेलं आहे आणि सज्जन नागरिक या मिटिंगला येणार असल्याचं फोनवर कळवत आहेत. त्यामुळं सर्व सज्जन जनतेचं धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.